नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतल सुरवाड्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे पहा मित्रांनो, लेकराचं तर जेवण झालं, लेकराचं जेवण झाले. तर लेकरं म्हणतात, "मम्मी, आम्हाला काही जेवायचं नाही," कारण 7-7:30 वाजता लेकरं जेवले, आता काही जेवत नाहीत. मग एकटीले भाजी काय करू? तर मला तर लई जीवावर येते एकटीले भाजी करणं. तर हे पहा, मी मस्त हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवतो आता. हे पहा, हे तीन चार मिरच्या घेतल्या, मस्त लसूण काढला आणि हा एक नंबर मस्त धनिया. आता याला आपण मस्त ठेसू खलबत्त्यात. हा आपला खलबत्ता आणि मस्त आपण याला ठेसू. दिसू राहिलं ना? मी नाही दिसत ना, हे दिसलं पाहिजे ना. तर हे पहा मित्रांनो, तीन चार मिरच्या घेतल्या, चार पाच, मस्त धनिया घेतला आणि हे लसूण घेतला. आता आपण याला मस्त खलबत्त्यात ठेसून घेऊ. हां, या मिरच्याले आहे ना, पहिले आपण मस्त बारीक चिरून घेऊ, ताकी ते खलबत्त्यातने एकदम मस्त बारीक झाल्या पाहिजे. हिरव्या मिरच्याच्या ठेसापुढे कोणतीही भाजी आणा, पुरी फेल आहे. तर त्याच्यासाठी मी तर अशीच करतो बा, कारण मला एकटीले करायचं लय जीवार येते. तर हे पहा आता, त्याच्यात तर टाकल्या मी मिरच्या. हे पहा, दिसू राहिलं? हा मिरच्या आणि आता हा धनिया थोडासा बारीक चिरतो, कारण एकटीले करायचं म्हणलं ना कुटाणा, तो लय जीवार येते मला. याच्यात टाकला आता आपण मीठ आणि हा धनिया. धनिया टाकला, आता याला मस्त कुटून घेतो मी खलबत्त्यात. याला मस्त कुटतो, एकदम बारीक करायची बिलकुल. ते मिक्सर गिक्सरमधून नाही काढायची, मिक्सर गिक्सरमधून नाही काढायची, अशा याच्यातच कुटायची मस्त. पहा किती मस्त संभाराचा, मस्त लसणाचा वास येऊ राहिला. तुम्हाला येऊ राहिला का? <laughs> लय मस्त वास येऊ राहिला. तर हे पहा मित्रांनो, हा असा मस्त ठेसा हे झाला आपला. हे पहा मित्रांनो, आता आपला मस्त ठेसा ठेसला गेला. तर हे काढून घेऊ आपण एका याच्यातनी. आता थोडासा ठेसा घेतला. आता याच्यावर टाकू मस्त कच्चं तेल. कच्च्या तेलानं एक नंबर लागते बरं. थोडंसं हा बा, हे कच्चं तेल टाकायचं. कच्च्या तेलानं एक नंबर ठेसा लागते, हा, माहिती आहे. तर मित्रांनो, आता मस्त पोळ्या टाकू गरम गरम आणि जेवण करून घेऊ, कारण लेकरं तर जेवत नाही म्हणतात. बंद करा. दूध आता आपलं गरम झालं मस्त, गॅस बंद करून टाकू.
मस्त लोणचं, लोणच्याची फाक आहे मस्त. मित्रांनो, झालं आपलं, मला जेवण झालं आता तयार. हे पा मस्त हिरव्या मिरच्या ठेचा, हे पा मस्त हिरव्या मिरच्या ठेचा, याच्यात टाकलं मी तेल, एक नंबर ठेचा आहे. हे पा लोणचं आहे, हे पा लोणचं आहे, मस्त मसालेदार लोणचं आहे. चला या मित्रांनो जेवण करायसाठी. या ठेच्यात नाही आहे की नाही, हे ठेचा सैता ताव्यावर काही याले सैता नाही लागत बरं, ताव्यावर काही तेल टाकून याले सैता नाही लागत. तशाच कच्चं तेल टाकलं की नाही या मिरच्यातनी, या ठेच्यातनी एक नंबर ठेचा लागते. एकदा तुम्ही करून पहा असा, लय एक नंबर लागते. चला या जेवण करायला.
कैसा लग रहा है?
एक नंबर लागू राहिला. आणि तुम्ही करून पहा असा ठेचा कच्चा, फक्त कच्च्या मिरच्या घ्यायच्या, लसण घ्यायचा जास्त आणि धनिया घ्यायचा, नमक टाकायचं, मस्त ठसठस ठेचायचं खलबत्त्यात, मिक्सरमध्ये नाही, ठसठस ठेचायचं मस्त. आणि मस्त रेसिपी म्हणजे ताबडतोब बिलकुल हे चटणी करायची आणि एखादं लोणचं घ्यायचं, बस होऊन जाते आपलं जेवण. कारण एकटीले जर बनवायचं म्हणलं, आपण अशा बाया हो ना, एकटीले जर जेवण करायचं जर म्हणलं तर आपलं जीवावर येते भाज्या बनवणं. त्याच्यासाठी मग हा उपाय असते एकटीसाठी जेवण बनवायचा. तर मी तर असंच करत असतो बा, कारण मला एकटीले भाजी बनवायचं लय जीवावर येत असते. तर लय एक नंबर लागते, तुम्ही खाऊन पाहायचा आणि तुम्ही बनवून पहा. परत भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.